अमोल, तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन.
नमस्कार. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण हे महाराष्ट्रात गाजतंय. यामुळे महाराष्ट्रासह बीडचं राजकारण देखील ढवळून निघालंय. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असणारे वाल्मिक कराड यांचं नाव या प्रकरणामुळे आल्यामुळे आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी देखील वाढतच चालल्यात. त्यातच भाजपचे आमदार, आष्टी मतदारसंघाचे आमदार suresh dhas यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय. विधानसभेत देखील त्यांनी याबाबत जोरदार आवाज उठवला होता आणि रोज नवनवे गौप्यस्फोट हे मुंडेंबाबत ते करत चालले. त्यामुळे मुंडेंच्या अडचणी आहेत त्या वाढतच चालल्या आहेत. त्यातच आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत amol mitkari यांनी सुरेश धसांबाबत एक वक्तव्य केलं होतं की सुरेश धस यांनी मुंडेंना बदनाम करण्याची सुपारी घेतली आहे, त्यांना मंत्रीपद मिळालं नसल्यामुळे त्यांनी हा सर्व धंदा सुरू केलाय असा आरोप हा amol mitkari यांनी केला होता. आता amol mitkari यांनी केलेल्या आरोपांना देखील suresh dhas यांनी त्यांच्याच स्टाईलमध्ये उत्तर दिले. amol mitkari, तुम्ही लहान आहात, माझ्या नादी लागू नका, तुम्हाला खूप महागात पडेल असा इशाराच amol mitkari यांना दिलेला आहे.
amol mitkari फार लहान आहे बरं का, माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन. मी आत्ता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडं बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.